महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आली, शपथविधी सोहळा देखील पार पडला. आता मंत्रिपद हे वाटले जाणार आहेत, पण काही नेत्यांना मंत्रिपद दिले जाणार नाही, त्यांना तो नियम आडवा येत आहे. काय आहे तो अवलिखित नियम? नमस्कार मित्रांनो, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवरती आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभेनंतर विधानसभा पार पडली आणि आता मंत्रिपद हे वाटले जाणार आहेत. भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे ह्या ओबीसीचं नेतृत्व करतात, तर प्रवीण दरेकर हे देखील विधानसभेवरती आमदार म्हणून कार्यरत आहेत आणि राम शिंदे देखील यांना विधान परिषदेवरती घेतलं होतं. पण आता सांगितलं जात आहे या तिघांना मंत्रिपद भेटणं अशक्य आहे. हे तिघेही रेसमध्ये आहेत मंत्रिपदाच्या, पण तो भाजपाचा अवलिखित नियम काय आहे आणि तो आडवा कसा येतो? शिंदे सरकार यांच्या स्थापनेवेळी तो नियम झाला होता, जे भाजपाचे आमदार निवडूनच येतील त्यांनाच मंत्रिपद दिले जाईल आणि ज्यांना विधानसभेवरती घेतलं जाईल त्यांना फक्त आमदार म्हणूनही घेतलं जाईल आणि त्यांना मंत्रिपद भेटणार नाही, असा तो नियम होता. आणि आत्ताची निवडणूक पार पडली, भाजपाचा विजय देखील झाला आणि आता पंकजा मुंडे, राम शिंदे आणि प्रवीण दरेकर हे चांगलेच रेसमध्ये दिसत आहेत. पण भाजप यांना तो नियम डावलून मंत्रिपद देणार का याच्याकडे सर्वांचीच नजर लागलेली आहे. पंकजा मुंडे या भाजपच्या वरिष्ठ नेत्या आहेत आणि मंत्रिपद देखील त्यांना भेटणार असे संकेत आले होते. पण आता तो भाजपाचा अवलिखित नियम वारंवार आडवा येत असल्याचं सांगितलं जात आहे. आता याच्यामध्ये पंकजा मुंडे आणि राम शिंदे यांना पुन्हा मंत्रिपद भेटेल का याच्याकडे सर्वांची नजर लागली आहे. विधान परिषदवरती पुन्हा त्यांना घेतलं जाईल आणि मंत्रिपद हे दिलं जाणार नाही अशी देखील चर्चा आहे आणि तो भाजपाचा नियम तो पुन्हा लागू होईल अशी देखील चर्चा आहे. जे उमेदवार निवडून आले आहेत त्यांनाच मंत्रिपद दिले जाणार आणि जे विधान परिषदेवरती घेतले आहेत फक्त त्यांना आमदार म्हणूनच घेतलं जाईल असा तो शिंदे सरकारचा नियम होता आणि आता तो नियम मोडला जाणार नाही असं देखील सांगितलं जात आहे. आणि तो महायुतीचा अवलिखित नियम मोडून पंकजा मुंडे यांना मंत्रिपद दिलं जाणार का? आपल्याला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला नक्की.